उपमुख्यमंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम दोन हजार तेराच्या कलम तीनशे पंच्याण्णवच्या पोट कलम एक मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांचा सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षाचा अठरावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवत आहे.
अहवाल
सदरहू सदरहू अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एकशे छत्तीसच्या पोट कलम दोन अन्वये मुंबई विद्यापीठ यांचा सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षाचा वार्षिक अहवाल तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांचा सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षाचा सहासष्टावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवत आहे.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले.